Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Krishna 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 Hari Hari Jai Jai Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Krishna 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 Hari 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 Jai Jai Ram Krishna Hari Hari Ram Krishna Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai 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 Ram Krishna Hari Hari Ram Krishna Hari Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे
हरे जय जय राम. कटावरी ठेवणिया सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावरी ठेवणिया तुळशी हार गळा कास पीतांबर तुळशी हार गळा कास पीतांबर.
हे सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवूनिया.
हार गळा कास पीतांबर
तुळशी हार गळा कास पीतांबर.
हे तुळशी हार गळा कास पीतांबर आवड निरंतर ध्यान. तुळशी हार गळा कास पीतांबर आवड निरंतर ध्यान. तुळशी हार गळा कास पीतांबर तुळशी हार गळा कास पीतांबर.
हे तुळशी हार गळा कास पीतांबर आवड निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कास पीतांबर आवड निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कास पीतांबर तुळशी हार गळा कास पीतांबर.
हा मकर कुंडल तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडल तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर.
मकर कुंडल तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडल तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी हार गळा कास पीतांबर तुळशी हार गळा कास पीतांबर.
हा तुळशी हार गळा कास पीतांबर आवड निरंतर ध्यान. तुळशी हार गळा कास पीतांबर आवड निरंतर ध्यान ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर.
हे तुळशी हार गळा कास पीतांबर आवड निरंतर हे
शाबास.
तुळशी हार गळा कास पीतांबर आवड निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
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 पाहिलाची मुख आवडीने तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
पाहिले श्रीमुख आवडीने तुळशी हार गळा कास पीतांबर, तुळशी हार गळा कास पीतांबर.
आवडे निरंतर हेच ध्यान, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान. तुळशी हार गळा कास पीतांबर, तुळशी हार गळा कास पीतांबर.
हरी विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
हरी जय जय
हरी जय जय.
हरी विठोबा
हरी विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा रखुमाई जय.
विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा.
रखुमाई
हरी जय जय विठोबा
विठोबा रखुमाई.
जय जय राम कृष्ण हरी. टाळी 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 हा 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 जय हो.
हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हा हा हा.
कृष्ण.
जय जय राम कृष्ण
राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण. टाळी टाळी टाळी. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय हो. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण राम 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 जय जय राम कृष्ण जय.
जय जय
हॅलो.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप झाले हो साजनी, रूप झाले हो साजनी, रूप झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा बरवा, तो हा माधव
विठ्ठल बरवा,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तेथे देवाची वसती, तेथे देवाची, तेथे देवाची.
दया क्षमा शांती तेथे देवाचे वसती, तेथे देवाचे वसती, तेथे देवाचे वसती.
पाविताओनिया धरा टाळी टाळी टाळी. पाविताओनिया राहे धरुनिया, राहे धरुनिया, राहे धरुनिया.
आहे आहे
कीर्तनाचे वाटे बराड्या ऐसा लोटे, बराड्या ऐसा लोटे, बराड्या ऐसा लोटे.
कीर्तनाचे वाटे
तुका म्हणे घडे रे हो, तुका म्हणे घडे,
म्हणे घडे
तुका म्हणे घडे, तुझ्या नाम देव दोडे, तुझ्या नाम देव दोडे, तुका म्हणे घडे, तुझ्या नाम देव दोडे.
तुका म्हणे घडे तुका म्हणे घडे
भावे दावनिया घरा, भावे दावनिया घरा, भावे दावनिया घरा, लय धरुनिया घरा, लय धरुनिया घरा.
भावे धावूनिया घरा, लाये धरुनिया घरा,
टाळी टाळी हा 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 हा, उभार
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.